नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शंभर मराठी सुविचार. एक, जनसेवा हीच ईश्वर सेवा. दोन, प्रयत्न हाच परमेश्वर. तीन, नेहमी खरे बोलावे. चार, प्रामाणिकपणा हीच खरी श्रीमंती आहे. पाच, प्रत्येक क्षणाचा आनंद शोधा. सहा, कष्टाशिवाय यश मिळत नाही. सात, प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. आठ, हसा खेळा पण शिस्त पाळा. नऊ, आधी विचार करा मग कृती करा. दहा, आपण जे पेरतो तेच उगवते. अकरा, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. बारा, अनुभव हा महान शिक्षक आहे. तेरा, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चौदा, कठीण प्रसंगात शांत रहा. पंधरा, चांगल्या लोकांच्या सहवासात राहा. सोळा, उपकाराची परतफेड उपकारानेच करावी. सतरा, श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा. अठरा, चांगली सुरुवात म्हणजे अर्धे यश. एकोणीस, यशस्वी होण्यासाठी आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. वीस, आयुष्य सहज सोपं जगायला शिका, तरच ते सुंदर होईल. एकवीस, यशाचे तीन मार्ग: प्रयत्न, कष्ट, चिकाटी. बावीस, सत्य लक्षात ठेवावे लागत नाही. तेवीस, स्वाभिमान असावा पण गर्व नसावा. चोवीस, कष्टाचा आवाज शब्दाच्या आवाजापेक्षा मोठा आहे. पंचवीस, ज्याचे कार्य सुंदर तो अतिसुंदर. सव्वीस, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. सत्तावीस, प्रेमाने जग जिंकता येते. अठ्ठावीस, सरावाने कुशलता प्राप्त होते. एकोणतीस, आळस हा माणसाचा शत्रू आहे. तीस, मुक्या प्राण्यांवर सदैव प्रेम करा. एकतीस, सदाचारी माणसे निर्भय असतात. बत्तीस, ज्ञान तेथे मान. तेहतीस, वाचाल तर वाचाल.
चौतीस. ग्रंथ हेच आपले गुरु. पस्तीस. प्रयत्नांती परमेश्वर. छत्तीस. कीर्ती हा चांगल्या कामाचा सुगंध आहे. सदतीस. साहस हा यशाचा आत्मा आहे. अडोतीस. आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे. एकोणचाळीस. इच्छा असल्यास मार्ग सापडतो. चाळीस. दररोज काहीतरी नवीन शिका. एक्केचाळीस. मन वाईट विचारांनी मलिन होते. बेचाळीस. सहनशीलतेने क्रोधाला जिंकता येते. त्रेचाळीस. सदाचार हा माणसाचा सर्वात सुंदर अलंकार आहे. चव्वेचाळीस. संताप हा अग्नीसारखा माणसाला जाळतो. पंचेचाळीस. गरिबी असूनही दान करतो तो खरा दानशूर. सेहेचाळीस. गर्वाचे घर खाली. सत्तेचाळीस. अति तेथे माती. अठ्ठेचाळीस. क्रांती हळूहळू घडते, एका क्षणात नाही. एकोणपन्नास. पुस्तकांनी मनाचा विकास होतो. पन्नास. डोके शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत. एकावन्न. रिकामे डोके सैतानाचे घर असते. बावन्न. ज्याचा अंत गोड ते सर्वच गोड. त्रेपन्न. आईसारखे दुसरे दैवत नाही. चोपन्न. प्रार्थनेने अंगी नम्रता येते. पंचावन्न. आपण कसे दिसतोय यापेक्षा कसे आहोत ते पाहावे. छप्पन्न. दोष काढणे सोपे पण सुधारणे अवघड असते. सत्तावन्न. पुस्तकप्रेमी मनुष्य सर्वात श्रीमंत असतो. अठ्ठावन्न. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. एकोणसाठ. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. साठ. कष्ट व सेवा यात खरा आनंद आहे. एकसष्ट. संस्कारामुळे जीवन घडते. बासष्ट. गुणांचं कौतुक उशिरा होतं पण होतं. त्रेसष्ट. कलेची पारंबी माणसाला बळ देते. चौसष्ट. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. पासष्ट. क्षमा हे शौर्याचे लक्षण आहे. सहासष्ट. शिक्षण हा समाजाचा आत्मा आहे. सदुसष्ट. येणारी प्रत्येक सकाळ नवी सुरुवात असते. अडुसष्ट. पुस्तक म्हणजे जीवनरूपी बाग. एकोणसत्तर. साधी राहणी, उच्च विचार.
सत्तर. यशाचा कोणताही मंत्र नाही. एकाहत्तर. एकी हेच बळ. बहात्तर. आईवडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा. त्र्याहत्तर. कृतज्ञ बना, कृतघ्न नको. चौऱ्याहत्तर. सुख हे दुःखाचे मोल दिल्यावर मिळतं. पंच्याहत्तर. लबाड मनुष्याला मित्र नसतात. शहात्तर. संगीताशिवाय जीवन नीरस आहे. सत्याहत्तर. स्वार्थ हा माणसाला क्रूर बनवतो. अठ्ठ्याहत्तर. सृजनातला आनंद कल्पनेपलीकडचा असतो. एकोणऐंशी. काळ सर्वांना माणसाळतो. ऐंशी. नवं काहीतरी शिकण्यासाठी मिळालेला वेळ म्हणजे सुट्टी. एक्क्याऐंशी. केस वाढवून देवानंद होण्यापेक्षा ज्ञान वाढवून विवेकानंद व्हा. ब्याऐंशी. दुःखाचे डोंगर ओलांडल्याशिवाय सुखाची हिरवळ दिसून येत नाही. त्र्याऐंशी. समाधान हेच घराचे सुख आहे. चौऱ्याऐंशी. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे. पंच्याऐंशी. उत्साह हा माणसाचा मित्र आहे. शहाऐंशी. मोठ्यांचा आदर करा. सत्याऐंशी. गरज ही शोधाची जननी आहे. अठ्ठ्याऐंशी. निघून गेलेला क्षण परत कधीच आणता येत नाही. एकोणनव्वद. आशा ही तेजश्री आहे. नव्वद. जो मनाला जिंकतो तो जगालाही जिंकू शकतो. एक्क्याण्णव. दुःखातून येणारा आनंद सुखमय असतो. ब्याण्णव. रस्ता सापडत नसेल तर स्वतःच तयार करा. त्र्याण्णव. मनापासून केलेल्या प्रार्थनेला उत्तर मिळतेच. चौऱ्याण्णव. कष्ट ही अशी चावी आहे जी बंद झालेल्या नशिबाचे सुद्धा दरवाजे उघडते. पंच्याण्णव. सत्य कोणालाही घाबरत नाही. शहाण्णव. चारित्र्य स्वच्छ व चमकणारे असावे. सत्त्याण्णव. संयम हेच खरे औषध आहे. अठ्ठ्याण्णव. जीवन म्हणजे पराकोटीचा आनंद आहे. नव्याण्णव. जो वेळ काढतो त्याला सर्व काही मिळते. शंभर. तलवारीपेक्षा लेखणीचे सामर्थ्य अधिक असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.